नमस्कार, मी तेजस्विनी खराडे, तुम्ही बघताय vajradhari NEWS. दादा घराण्यावर ही वेळ का आली? महाराष्ट्राचे दिवंगत मुख्यमंत्री वसंतराव दादा सांगलीत बसून राज्याचे धोरण ठरवायचे, उमेदवारांना तिकीट द्यायचे. दादांनी अनेक नेत्यांना राजकारणात तास दिले, मोठं केलं. जिल्ह्याच्या विकासातले दादांचे योगदान मोठे आहे. सहकार उभारणीचा पाया त्यांनीच घातला. आज त्याच दादांच्या वारसांना सांगलीची जागा वाचवण्यासाठी आंदोलन करावं लागतंय, स्वतःच्या तिकिटासाठी धडपडावं लागतंय. ही वेळ दादा घराण्यावर का आली, कुणामुळे आली? दादांच्या निधनानंतर दादांच्या घरातच दोन गट पडले, एक विष्णू अण्णांचा आणि दुसरा प्रकाश बापूंचा. विष्णू अण्णांनी राष्ट्रवादीच्या स्थापनेनंतर राष्ट्रवादीची वाट धरली. जिल्ह्याच्या राजकारणावर त्यांचीही कमांड होती. जयंत पाटील, आर आर पाटील यांच्या नेतृत्वाखाली काम करत होते. त्यांच्यानंतर मदन पाटील यांनी तो गट ताकदीने सांभाळला. तर इकडे प्रकाश बापू गटाच्या माध्यमातून शैलजा भाभी काँग्रेसमध्ये वर्चस्व ठेवून होत्या. विद्यमान खासदार संजय पाटील त्यांचेच कार्यकर्ते होते. प्रकाश बापूंच्या आणि मदन पाटलांच्या निधनानंतर हळूहळू दादा घराण्याचा प्रभाव संपताना दिसतोय. तरीही प्रकाश बापूंचे चिरंजीव प्रतीक पाटील दोन वेळा खासदार म्हणून निवडून आले. दादा घराण्यावर लोकांचे प्रेम होते. जुन्या पिढीत दादांचा कामाचा ठसा होता म्हणून ते शक्य झाले. पण सध्याच्या पिढीने संधी मिळूनही फारसे प्रभावी काम केले नाही. पक्षासाठी भरीव कामे केली नाहीत, लोकांशी संपर्क ठेवला नाही. प्रतीक पाटलांना केंद्रीय मंत्रिपदाची संधी मिळूनही ताकद निर्माण करता आली नाही. या लोकांनी राजकारण कधीच गांभीर्याने घेतलं नाही, पक्ष भक्कम केला नाही, बांधला नाही. प्रतीक पाटील मतदारसंघात दिसायचेच नाहीत, लोकांना खासदार पाहायलाच मिळायचा नाही. नवा कार्यकर्ता निर्माण केला नाही, जुना जोपासला नाही. दादांचा गट जिल्हाभर होता, पण यातले कुणी जिल्हाभर कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचलेच नाही. विशाल पाटलांनी सांगली कधी सोडली नाही. दादांनी निर्माण केलेल्या सगळ्या संस्था मोडकळीस आल्या, काही मोडल्या गेल्या, जुन्या चालवता आल्या नाहीत आणि नव्या उभारता आल्या नाहीत. कनवटीला कार्यकर्त्यांची चिल्लर खूप होती, बेबंदपणे उधळून टाकली गेली. घरातच गटबाजी सुरू झाली. मदन पाटलांचा वेगळा, विशाल पाटलांचा वेगळा आणि प्रतीक व शैलजा भाभींचा वेगळा असे चार गट घरातच तयार झाले. परस्परात कसलाच ताळमेळ नव्हता. आज त्याचेच परिणाम दिसतायत. दादांच्या पुण्याईवर वारसदारांनी निव्वळ उधळपट्टी केली. आता पुण्याई संपल्यावर आदळआपट सुरू झाली आहे. ज्या काँग्रेस कमिटीवर राज्य केले त्याच काँग्रेस कमिटी समोर येऊन आंदोलन करण्याची नामुष्की दादांच्या वारसदारांच्यावर आली आहे. या नामुष्कीला ते स्वतःच जबाबदार आहेत. राजकारणात जसे मित्र असतात तसे शत्रूही.
जिल्ह्यात दादांच्या हयातीत राजाराम बापूंसारखा तगडा व मातब्बर प्रतिस्पर्धी होता, पण दादा व बापू दोघेही तुल्यबळ होते. दादांच्या नंतर विष्णू अण्णा होते तोपर्यंत फार कुणी डोकेवर काढले नव्हते, पण त्यांच्या निधनानंतर मदन पाटलांच्याकडे नेतृत्व आले आणि हा संघर्ष तीव्र झाला. या संघर्षाला कंटाळून मदन पाटील काँग्रेसवासी झाले. जयंत पाटलांनी त्यांना जोरदार टक्कर देत त्यांचेच कार्यकर्ते वापरत सांगली महापालिका काढून घेतली. संभाजी पवारांनी दादांच्या हयातीतच दादा घराला पराभवाचे खडे चारले होते. विष्णू अण्णा, प्रकाश बापू आणि मदन पाटलांचा त्यांनी पराभव केलाय. संभाजी पवारही राजाराम बापूंच्या आणि जयंतरावांच्याच तालमीतले. मदन पाटलांच्या जाण्याने तसेच प्रतीक पाटील आणि विशाल पाटलांच्या निष्क्रियतेने हा गट खूपच दुबळा झालाय. आता तो पुन्हा उभारी घेणार का हा उत्सुकतेचा प्रश्न आहे. निर्भीड आणि निपक्ष बातम्यांसाठी पाहत रहा vajradhari NEWS. धन्यवाद.